लाल बॉक्स ही प्लॅटफॉर्मच्या शेवटी बॉक्ससारखी रचना आहे. म्हणून ट्रॅकवर जाण्यासाठी आणि क्रॉस करण्यासाठी प्लॅटफॉर्मच्या शेवटी उताराऐवजी तुम्हाला तुमच्यासमोर एक मोठा बॉक्स दिसेल. मध्य रेल्वेनं मुंबईतील महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांवर प्लॅटफॉर्मच्या शेवटी लाल सुरक्षा बॉक्स बसवलेत. या उपायाचा उद्देश अतिक्रमण रोखणे आणि संबंधित अपघात आणि मृत्यूंची संख्या कमी करणे. मुंबई विभागाकडून वर्षाच्या सुरुवातीला राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचं आश्वासक परिणाम दिसून आलेत. यापूर्वी सेंट्रल रेल्वेनं प्लॅटफॉर्मच्या टोकांना ग्रीस करून अतिक्रमण करणाऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न केला होता, परंतु या दृष्टिकोनावर बरीच टीका झाली. याउलट नवीन लाल सुरक्षा बॉक्सनं प्लॅटफॉर्मवर उडी मारण्याच्या धोकादायक प्रथेला प्रभावीपणे आळा घातलाय. प्लॅटफॉर्मच्या शेवटी दोनशे शहाऐंशी उतार आहेत, ज्यामुळे अतिक्रमण करणाऱ्यांना सहज प्रवेश मिळतो. हे उतार मोठ्या प्रमाणावर पाडले गेलेत, नव्वद टक्के काढून टाकले गेलेत आणि त्यांच्या जागी रणनीतिकदृष्ट्या ठेवलेल्या सुरक्षा बॉक्सनं बदललंय. अधिकृत आकडेवारीनुसार अतिक्रमण संबंधित घटना आणि मृत्यू जानेवारी ते मार्च दोन हजार तेवीस दरम्यान दोनशे शहात्तरवरून दोन हजार चोवीसमध्ये याच कालावधीत एकशे पंच्याण्णवपर्यंत घसरलेत. मध्य रेल्वेच्या कुर्ला, ठाणे, वडाळा आणि गोवंडी यांसारख्या अतिप्रमाणात अतिक्रमण करणाऱ्या स्थानकांवर लक्ष केंद्रित करणारी मोहीम राबवण्यात आली आहे. उतार कमी करून आणि सुरक्षा पेटी बसवून त्यांनी एक भौतिक अडथळा निर्माण केला आहे.
मध्य रेल्वेने आपल्या ह्याच्यावरती सगळ्या प्लॅटफॉर्मवरनं आपण प्रवाशांनाही वारंवार विनंती करतो की आपण आपल्या प्लॅटफॉर्मच्या शेवटावरनं ट्रॅक क्रॉसिंग करू नका किंवा कुठेही आपण ट्रॅक क्रॉसिंग करू नका, ही विनंती आपण वारंवार सगळ्या प्रवाशांना करतो. मुख्यत्वे करून मध्य रेल्वेच्या मुंबई मंडळाच्या जे सबर्बन ट्रेन्स आणि मेल एक्सप्रेस ट्रेन आहेत यांची फ्रिक्वेन्सी खूप जास्त असते आणि यांचा येण्याचा जो वेग असतो तो देखील आपल्याला रुळावरती असताना समजत नाही किंवा त्याचा व्यवस्थित अंदाजा आपल्याला येत नाही. यामुळे आपण प्रवाशांना वारंवार सांगतो की आपण रूळ ओलांडू नयेत. पण प्रवाशी अनेक वेळेस प्लॅटफॉर्मच्या शेवटी जो स्लोप दिलेला असतो त्याच्यावरनं प्लॅटफॉर्मवरून रुळावर उतरतात आणि मग रूळ क्रॉस करतात. याच्यासाठी आपण पूर्वी देखील वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न केलेले होते. आपण याच्यासाठी पूर्वी प्रवाशांमध्ये जागृती करतो, सोबतच तिथे काही जागी ग्रीस लावणे किंवा अशा पद्धतीने देखील आपण काही प्रयत्न केलेले होते. पण या प्रयत्नातून देखील अल्टिमेटली प्रवाशांचं ट्रॅक क्रॉसिंग कमी होणे किंवा प्रवाशांच्या जे काही अयोग्य घटना आहेत, ज्या दुर्घटना आहेत त्या घडू नये हा आपला प्रयत्न असतो. याच्यामध्ये काय होतं, प्रवाशी आपले पाच मिनिट दहा मिनिट वाचवण्याच्यासाठी फुट ओव्हर ब्रिजचा उपयोग न करता त्या स्लोपवरनं जातात. याच्यामधनं मुंबई मंडळाने एक नवीन इनिशिएटिव्ह चालू केलं होतं, ज्याच्यामध्ये प्लॅटफॉर्मच्या शेवटी जो स्लोप होता तो स्लोप आपण काढून टाकलेला आहे. साधारणपणे आत्तापर्यंत जर पाहाल तर पंच्याहत्तर जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावरचा स्लोप जो आहे तो आपण आत्ता काढून टाकलेला आहे. आणि त्या स्लोपच्या ऐवजी स्लोपनंतर पण काही प्रवासी जे आहेत ते तिथून उड्या मारून ट्रॅक क्रॉसिंगसाठी करणे किंवा अशा प्रकारे काही करत होते. तर ही गोष्ट टाळावी याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये फेन्सिंग सुरू केलेली आहे. या फेन्सिंगला बऱ्याचशा वेळेस आपण एक बॉक्सचं रूप देतो, ज्याच्यामधून की प्रवासी निघू शकणार नाहीत आणि यामुळे प्रवाशांची जी ट्रॅक क्रॉसिंगच्या घटना आहेत त्या कमी होतील किंवा पूर्णतः थांबतील. याच प्रयत्नातनं जी बॉक्सवाली सिस्टम आहे ती कुर्ला स्टेशन अशा बऱ्याचशा स्टेशनावर, कुर्ला असू द्यात किंवा गोवंडी असू द्यात, ऐरोली असू द्यात, अशा बऱ्याचशा स्टेशनावरती आपण हे हळूहळू लावतो आहे. आणि मध्य रेल्वेचा हा प्रयत्न आहे की सगळ्याच स्टेशनावरती आपल्याला जे स्लोप आहेत प्लॅटफॉर्मच्या दोन्ही शेवटाला जे स्लोप आहेत ते स्लोप काढून टाकून त्याच्यावरनं जी प्रवाशांची ये जा होते किंवा त्याच्यावरनं जे प्रवासी ट्रॅक क्रॉसिंग करतात त्या घटनांना आळा बसला पाहिजे. प्रवाशांसाठी आपण सगळ्या स्टेशनवरती फूट ओव्हरब्रिज उपलब्ध करून दिलेले आहेत. तर आपण प्रवाशांनाही वारंवार रिक्वे विनंती करतो की कृपया फूट ओव्हरब्रिजचा वापर करा, ज्याच्यामुळं अनुचित घटना ज्या घडतात किंवा ज्या दुर्घटना घडतात ट्रॅक क्रॉस करताना त्या घटना आपल्याला टाळता येतील.
अजून कुठल्या कुठल्या?